मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो, आगे बढ़ो, ये 5-50 पोट्टों को दारू पिला दो, मटन खिलाओ और भूखने को अपने पीछे बुलाओ. इतने बुरी तरह हाल करे इन लोगों ने हमारे. ये देश को बर्बाद करा होगा तो 4 लोगों ने, उसमें का पहला पुढारी, सेकंड में है महाराज, गुंडे दहशतवादी पूरे. आज तरुण सागर महाराज जी ने क्या कहा मालूम है? वो महाराज के सरी का दुनिया में महाराज नहीं, अरे उसको कपड़े ही नहीं तो वो क्या लोभ करेगा पैसों का. ये बाकी के महाराज लोगों को तो एक औरत नहीं, वो डेली चेंजिंग होना, नो अनटच. इतने दलिंदर है साले. ये सेकंड के बदमाश गुंडे हैं, दहशतवादी से भी कम नहीं है महाराज. सब महाराज नहीं वाला, जो बदमाश होंगे उनको लगेगा. सब पुढारी बदमाश नहीं, जो बदमाश होंगे उनको लगेगा. लेकिन कहने वाला सत्यपाल है, ये भी मत भूलना. मेरा नाम ही सत्यपाल है. मेरे माँ ने रखा, मम्मी मेरा नाम दीदी, मेरा नाम कोई महाराज ने नहीं रखा. तुम है गुलाम लोग, बच्चे तुम पैदा करते ना, वो महाराज को पूछने को जाते, महाराज मेरे बेटा का नाम क्या रखूं? तेरे को पैदा करने की अक्कल है, नाम रखने की अक्कल नहीं. तू वो भी पूछने को जा रहा है मेरे बेटे का नाम क्या रखूं? वीडियो कैमरा है ठीक है, कैमरा है ठीक है, भाऊ तुम्हारा नाम नहीं पता, तुम एकच है क्या? फेसबुक पर तो नहीं दिख रहे, तुम अलग दिख रहे मेरे को. धन्यवाद. आपका क्या शुभ नाम? गोरे.
हाँ.
काले गए, गोरे बाकी है अभी भी. गोरे जी धन्यवाद. इधर देश पांडे जी प्लस गोरे जी is equal to Bahujan Satyapal. क्या बात है. लेकिन हमें में गुलामी है ना गोरे जी, गुलाम हो चुके ना, गोरे ने गुलाम कर दिया हमें. गोरे तो निकल गए लेकिन हमें गुलाम कर दिया. हम इतने गुलाम हो गए कि लड़की की शादी करना है, लड़के की शादी करना है, वो भी महाराज को पूछने जा रहे, महाराज मेरे बेटे की शादी कौन से तारीख को करूं? क्यों औरत वो भगा रहा है क्या महाराज?
बेशरम, पैदा ये कर रहे, शादी ये कर रहे, मंडप जाधव भाऊ का, जाधव भाऊ को पूछना तुम्हारी तारीख कौन सी खाली है मंडप की. वो महाराज को पूछने को जाता मेरे बेटे की शादी कौन से तारीख को करूं. चला कितने गुलाम हो गए. 100 दिवस मेंढर होऊन जगल्यापेक्षा पुढचं बोला, मुलीनं किंवा मुलानं, मुलानं किंवा मुलीनं पुढचं वाक्य पूर्ण करा. 100 दिवस मेंढर होऊन जगल्यापेक्षा
बोला बोला. हा, राहा उभ्या, उभ्या राहा, उभ्या.
उभ्या राहना वाघीन, एक दिवस वाघासारख्या जगा.
हा,
दोन्ही बहिणीले पुस्तक देतो मी, या एक देतो मराठा मार्ग आणि एक देतो गाडगे बाबा. आणि एका बाईनं या आणि दोघी वाटून घ्या, एक दिलं तर मधात फाडून टाका.
या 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 या.
धन्यवाद दीदी. आम्ही गोंधळी गोंधळी गणपती बाबाचे गोंधळी, स्वातंत्र्य समतेचे गोंधळी,
आम्ही आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, गाडगे बाबाचे गोंधळी.
गाडगे बाबाचे गोंधळी, तुकड्या बाबाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, शिवरायांचे गोंधळी, भीमरायांचे गोंधळी.
धन्यवाद ताई.
आम्ही गोंधळी गोंधळी, शाहू ज्योतीचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, अण्णा भाऊचे गोंधळी.
तुमच्या मुलाचं नाव दीदी?
अक्षय.
अक्षय. टॉयलेट अक्षयचं मार्केट आहे दीदी आज. धन्यवाद. तुम्ही ठेवलं की महाराजनं ठेवलं?
नाही, मीच ठेवलंय.
तुम्ही ठेवलं.
आणि अक्षयचा अर्थ चिरंजीव पण होते म्हणून ठेवले.
धन्य आहे तुम्ही माय.
अमर, अमर चिरंजीव म्हणून ठेवले.
म्हणजे कसं अच्छा, बरोबर आहे. धन्यवाद ताई. हे दुसरे दीदीले द्या जा. आणि तुम्ही खरंच धन्यवाद, हुशारी वापरली नाही तर ते लेकराले पैदा कष्ट 9 महिने 9 दिवस तुम्हा सर्व महिलांचे कष्ट आहेत मुलासाठी. आणि त्याचं नाव महाराज ठेवते. हे माझं नाव सत्यपाल मामाईनं ठेवलं. परवा चाकू हमला झाला माल्यावर,
वर्षा चालूच ठेवा.
चाकू हमला झाला, 3 घाव मारले मला. पण माझा वारण निघाला होता, पण माझी जमानत तुम्ही लोकांना घेतली बाप. आणि मी मारले जाईन हेही सांगतो, पण मी काय मरते काय? सत्य कभी मरता क्या? सत्य परेशान होगा लेकिन पराजित नहीं होगा. अरे सत्य कधी संपतच नाही. तुकोबाचे अभंग आजही जिवंत आहेत. राम रहीम जेलमध्ये आहे, कारण तुकोबानं लिहून ठेवलं ना.
ऐसे कैसे झाले भोंदू. हा तुकोबाचा अभंग आहे दीदी, 400 वर्षाच्या अगोदर.
ऐसे झाले भोंदू, ऐसे कैसे झाले भोंदू.
पण तुम्हा माय मावलेले तुकोबा महाराज मालूम नाही. तुम्हाला तुकडोजी बाबा, गाडगे बाबा वाचत नाही. माकडून तुमच्या शाहरुख खानले सांगा, तुमच्या अक्षय कुमारले सांगा 100 रुपये दे म्हणा माझ्या भावाचे, मी 4 पुस्तकं 100 रुपयामध्ये देईल तुम्हाला. वाचलं नाही ना आम्ही, पुस्तकं वाचले जास्त ब्राह्मणानं बुद्धानं. म्हणून देशातले कलेक्टर कोण आहेत पाहून घ्या, ब्राह्मण, कमिशनर, आयुक्त, आणि त्याच्या खाली SC, आणि मधातले आपण आगे बढो,
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
फिनिश. हे सत्य बोलतो, तुम्हाला झोंबलं तरी झोंबू द्या, डबल बोलवू नका. मी 5 वर्ष येत नाही. पहिला महाराज जाऊ की पुन्हा त्या स्टेजवर 5 वर्ष येत नाही, गरजच नाही ना. क्वालिटीच इतकी जबरदस्त आहे की पैशानं मागं यावं. तुम्ही पैशाच्या मागे नका धावू. देशपांडे साहेबाच्या व्हिडिओची क्वालिटी, फोटोची क्वालिटी जबरदस्त आहे की करिश्मा अल्बम त्याच्या जुळून बोलवतात. गोरे भाऊची क्वालिटीच आहे म्हणून अवघ्यापेक्षा दोघंही उंचीवर आहेत. तुम्हाला हेच तर सांगतो बाबू. म्हणून डोक्यातल्या माझ्या बहिणी तुम्ही बोलल्या ना, मला आनंद वाटला. तुम्ही बोलल्या पाहिजे. आता मेंढरासारखं जगणं बरं नाही, मुलीले मारून टाकून राहिले लोक. मुलगी असली की विड्रॉल. आता मागच्या हप्त्यात गेल्या होता ना तुम्ही सासू सुना औरंगाबाद शहरात, कोण्या डॉक्टरकडे गेलत्या दीदी तुम्ही? आल्या ना विड्रॉल करून सासूच्या नवऱ्याच्या सांगण्यावर? त्या डॉक्टरचं नाव सांगा ना, हजामत त्याची उद्या. म्हणून मी तुमच्या पाया पडतो. ज्याला 2 मुली आहेत ना त्यांना ऑपरेशन करून टाका. वाट नका पाहू. आता बाळणपणाचा त्रास तुम्हाला आहे काय? 3.5 किलोचा गोळा त्या मम्मीले 9 महिने 9 दिवस फिरवा लागते बाबा. मजाकचा त्रास आहे माणसाईले काय? तुमची माई म्हणते होऊ दे ना, देवाची देणगी आहे. तिथं कायले देवाले घालता रे मंदात? देव कायले आला बिचारा? देव तर मंदिरात. लोक देवाले बदनाम करतात, देवाची देणगी आहे. मी म्हणतो तुझ्या माईले औरंगाबादले ठेव, संभाजीनगरात तुझ्या बापाले ठेव, आणि बजाज नगरात तुझ्या माईले ठेव. पाहू छावणी परिसरात कोणता देव देणगी द्यायला येते.
मला राग येतो, समजले दीदी? मला मला आणि मग माझी सटकली म्हणून सटकते.
म्हणा, मुलांनी बोला.
मग जीव दुखते ना. बाळणपणाचा तुम्हाला त्रास आहे का? अरे अनेक माई मावल्या डिलिव्हरीमध्ये गेल्या दवाखान्यात, 5-5 6-6 बाळणपण. जरा डोकं वापरा ना. रामाले लेकरं दोनच होते ना. जय श्रीराम. नाही रे, जय श्रीराम
म्हणा जय श्रीराम.
लेकरं रामाले दोन, एक होता कांशीराम, मायावतीचे मार्गदर्शक, कि तुझे मैं नौकरी नहीं करने दूंगा. मायावती ने मुझे कलेक्टर होना है, बोले कलेक्टर नको हूँ, सीएम बन जा. पूरे उत्तर प्रदेश के कलेक्टर पकड़. आता ते योगी आहेत बाबू, संन्याशाचा युग आला आता. म्हणून मनानं संन्याशी व्हा, दोनच लेकरं ठेवा. तिकडे पंतप्रधान आहे, फिनिश. तिकडे योगीजी. आणि आपल्याला दोन पोरी असूनही आपण पैदा करणं सुरूच आहे. देवाची देणगी आहे, देवाची देणगी आहे. खबरदार दोन पोरीच्या वर होऊ देऊ नका. ज्यानं दोन मुलीवर ऑपरेशन केलं त्यानं उभं राहा.
हा असते उभं राहा.
हाय कोई मायका लाल? एखादा मर्द आहे तुमच्यात? क्या बात आहे, दोघं बंधू आहेत, क्या बात आहे, येऊन जा, करा हातवर.
हा दोघं आहेत, या या या.
गोपाला गोपाला गोपाला, टाळ्या.
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला
गोपाला म्हणजे गाईला पाळणारा भगवान गोपाल कृष्ण.
देवकी नंदन गोपाला, गोपाला
अरे टाळी वाजवा. रामदेव बाबा म्हणतात व्यायाम होते.
देवकी नंदन गोपाला,
गाडगे बाबाचं भजन आहे.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
ज्योतिबा बोलो, शिवराया बोलो,
ज्योतिबा बोलो शिवराया बोलो,
जय भीम बोलो, अल्ला अल्ला बोलो.
जय भीमा बोलो अल्ला अल्ला बोलो.
धन्यवाद. कोणतं गाव तुमचं? औरंगाबादला. कंपनीमध्ये आहे का इथं?
नाही, नोकरी सोडलेली आहे मी.
नोकरी सोडली आणि काय सुरू केलं?
दिल्लीला होतो हो. आता सध्या शेती बघत आहे. शेती बघत आहे.
शेती. हेही मोठं रेकॉर्डच केलं तुम्ही. पाणी आहे वाटते,
काय थोडंफार.
म्हणजे बिना इरिगेशन शिवाय तुमची तब्येत एवढी गुड पोझिशनमध्ये नाही ना.
नाही, मी नोकरीला होतो, दिल्लीला नोकरीला होतो मी.
हो ना, नोकरी होती, नोकरी सोडून दिली, खाऊन पिऊन आनंद आता, आणि अजूनही कष्ट सुरू केले तुम्ही. आणि तुम्ही दादा
संतोष पेरकर, पडेगाव.
कोण्या गावचे?
पडेगाव.
पडेगाव.
हां.
आणि कंपनीत आहे काय?
नाही नाही, भाजीपाला धंदा आहे.
कांदा मुळा भाजी अवघी विठा जमलं.
योगी विठाबाई माझी.
आणि दोन मुलीवर ऑपरेशन, कमाल केली तुम्ही बाबा, धन्यवाद.
हां.
एकाच मुलीवर घरी मम्मीचा पत्नीचा त्रास नाही झाला, पप्पाचा भावाचा? कमाल केली बाबा तुम्ही. इकडे तर 5-5 7-7 वाले बसेल आहेत. धन्यवाद तुम्हाला. ग्राम सत्यानाश देऊ आपण जरा, तो विषय आहे याच्यात दे बरं. धन्यवाद सर. तुमच्या सरनेम सात दिवे. अंधाऱ्या वस्तीत एक दिवा होता, पण तुम्ही सात दिवे लावले. पण जीवन आदर्श जगून राहिले एक मुलीवर, की मुलगी काही कमी नाही, मुलापेक्षाही मुलगी ममत्व द्यायले.
नाही.
धन्यवाद. आणि तुमचं सरनेम?
संतोष पेरकर. संतोष पेरकर, पडेगाव.
पेरकर. आपलीच पार्टी दिसून राहिली, आपण आडनावरून ओळखू येतो. पेरकर, सात दिवे, हे आपले आडनावच ओळखू येते. तेलगोटे, भार साकडे, वाघ मारे, सर्वात दलिंदर आडनाव आहे बहुजन समाजात. धोत्रे, लुगडे, उगळे, काय दलिंदर आडनाव, विचित्र आडनाव आहेत. याच्यात पा किती गोड आडनाव आहे. पहिलंच हे आडनाव यादव. धाडकन मुलायम सिंगची आठवण येते. इकडे अशोकजी सायन्नाजी यादव, जय श्रीकृष्ण. दुसरं आडनाव ॲडव्होकेट ओम प्रकाश साबू. आपण तेल गोटे, साधे गोटे धुळ्याचे आमदार, आपण तेल लावून गोटे. कितके विचित्र नाव आहेत बाबू, भयानक कठीण. आणि यायचे नाव ॲडव्होकेट सुरेश पप्पू वर्मा, विजयन स्वामी, हाय हाय, धूत खंडेलवार, मालपाणी, आपण कोरडे पाटील. म्हणजे आपलं आडनाव आहे पण कोरडे, कोरडे बिना एरिकेटेड. आणि इकडे आडनाव पाहणं खंडेलवाल. मारवाडी, गुजराती, जैनाचे आडनाव पहा कसे जबरदस्त आहेत. दर्डा, गुप्ता, जय सवाल, कधीच सवाल फेल होणार नाही. जय सवाल.
आणि आपले आडनाव मापोल्या नाही जात एवढे बेकार नांगरे, वावरच नांगर मर, कर्ज माफ हो की ना हो, असे आहे बाबू. पण त्या नावाले माझ्या विद्यार्थिनी बहिणींनो, तुम्ही त्या नावाची इज्जत करा. त्या नावाले समोर भापकर, भापकर आयुक्त, कांबळे जिल्हाधिकारी, त्या नावाची इज्जत वाढवा. जाधव मंडप डेकोरेशन, देशपांडे व्हिडिओ, गोरे फोटो स्टुडिओ, त्या नावाची इज्जत तरुणांनो तुम्ही वाढवा. भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर, त्या तरुणाईला माझी आणि माझ्या बहिणीला तीच प्रार्थना आहे, बाळा रे खूप शिका, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. वळाच्या भोवती चक्रा मारू नका. तुम्ही फिरता नवऱ्यासाठी, हे झाकण कुठे फिरून राहिले दोन तीन, मम्मीले त्रास देऊ नका रे, त्या पप्पाच्या जवळ जाय ना बे तू. अरे तीन तीन चार चार लेकरं मायच्या जवळ आहे. कमाल आहे तुई बाई, कमाल आहे तुई. दोन घेतले कळी सण चार पायी पायी, घरी किती ठेवले त्याचा नेमच नाही. काय हसत राहता दुश्मन हो, खरे गुन्हेगार तुम्ही आहात. कधी विचार केला का नाही? मुलगा पाहिजे. तुमची माय म्हणते होऊ दे न, तुमच्या बुढीला कोणता त्रास आहे शांताबाय? आता मुलीले कमी लेखू ते आपल्या पद्माबाई, पद्मश्री अनिलजी जयस्वाल नगरसेविका.
नका.
आता महिलांना संधी आली. 50 जर मेंबर असले तर 26 लेडीज आणि 24 जेंट्स. ग्रामपंचायती बॉडी 11ची असली तर 6 लेडीज. तुम्हा महिलांची इज्जत वाढली. कोण वाढवली? या महामानवानं, ज्योतिबा फुले, सावित्री. मला नाही वाटत पद्मश्री ताई नगरसेविका असत्या दीदी तुम्ही घर में से बाहर ही निकलन नहीं देते थे पुराने लोग. बहू को दिखने मत दे, ये अपने घर की बाई किसको दिखने को नहीं होना, पूरा पदर ले. आणि ये नेवासा को जा रहा है थिएटर में.
आज महिलाओं की इज्जत बढ़ाया ज्योतिबा फुले ने और शिवाजी महाराज जी ने. वो देखो, वो खड़ा है मेरा यार कि माझी जाऊने
दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
द्या टाळी.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. देखो रे देखो बजाया उसने,
लघवीले कोणी मधात उठू नका, पाणी अडवा, पाणी जिरवा.
देखो रे देखो बजाया उसने,
देखो रे देखो बजाया उसने गद्दारों का बैंड बाजा रे माझी जाऊने.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
शिवाजीराव भोसले. असे आपण तरुण मुलं मुली बना, आपल्या आई बापाचं नाव उज्ज्वल करा, पैशाच्या मागे नका लागू. झक मारून झक मारून बरं पैशानं तुमच्या मागे याव. धंदा ऐसा कर कुटकी ढूंढते आहे गिराईक घर. क्वालिटी अशी द्या. मी कीर्तन करतो, 5 वर्ष जात नाही त्या स्पॉटवर, किती द्या, खरेदी विक्री बंद, पण क्वालिटी अशी द्यायची की मरेपर्यंत लोक सत्यपालचं कीर्तन विसरले नाही पाहिजे. कारण बाकीचे जे महाराज लोकांचं कीर्तन आहे हे वेगळं, आपली क्वालिटी आहे ग्रामगीतेवर. आपलं गाव स्वच्छ ठेवा. आता यांनी सामुदायिक लग्न ठेवले, मला आनंद झाला. बाबू कुठे ठेवली रे चिठ्ठी? थांब, किधर गया रे? ये.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.